नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक मुक्ती कोण पथे, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणूस आणि पशुतील फरक. केवळ पूर्वजांचा धर्म म्हणून त्याला चिकटून राहावे हे म्हणणे मूर्खाला शोभू शकते. कोणीही शहाणा मनुष्य अशा प्रकारची भूमिका घेऊ शकणार नाही. ज्या परिस्थितीत मनुष्य सापडला त्याच परिस्थितीत त्याने आजन्म राहावे हे सांगणे पशूंना शोभेल, माणसांना शोभू शकणार नाही. माणसात व पशूत कोणत्या प्रकारची तफावत असेल तर ती हीच की पशु आपली प्रगती करू शकत नाही, माणूस आपली प्रगती करून घेऊ शकतो. स्थित्यंतर केल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही. धर्मांतर हे एक प्रकारचे स्थित्यंतर आहे आणि जर धर्मांतर केल्याशिवाय प्रगती होत नसेल तर धर्मांतर करणे आवश्यक आहे. केवळ वडिलांचा धर्म ही बाब प्रगतिप्रिय माणसाच्या आड येऊ शकत नाही. धर्मांतराच्या विरुद्ध आणखीन एक मुद्दा सांगण्यात येतो तो असा की धर्मांतर हा एक प्रकारचा पळपुटेपणा आहे. आज हिंदूतील अनेक लोक हिंदू धर्माची सुधारणा करण्याकरिता सिद्ध आहेत. त्यांच्या सहाय्याने जातीभेद व अस्पृश्यता नाहीशी करता येण्यासारखी आहे. अशा समयी धर्मांतर करणे सर्वस्वी अयोग्य आहे असं काहींचं म्हणणं आहे. हिंदूतील समाजसुधारकांबद्दल कोणाचे काय मत असेल ते असो, माझ्या मनात त्यांच्याबद्दल अत्यंत तिटकारा आहे. मला त्यांचा चांगला अनुभव आहे आणि या अर्धवट लोकांचा मला अगदी वीट आला आहे. ज्या लोकांना आपल्या जातीत राहायचे आहे, आपल्या जातीत मरायचे आहे, आपल्या जातीत लग्न करायचे आहे, त्या लोकांनी आपण जातीभेद मोडणार आहोत अशी खोटी वल्गना करावी व त्या वल्गनेवर अस्पृश्य लोकांनी विश्वास ठेवला नाही म्हणून संतप्त व्हावे ही गोष्ट मोठीच आश्चर्याची आहे. या लोकांच्या वल्गना ऐकल्या म्हणजे अमेरिकेतील निग्रो लोकांच्या सुटकेकरिता ज्या गोऱ्या अमेरिकन लोकांनी प्रयत्न केला त्याची मला आठवण होते. एकेकाळी अमेरिकेतील निग्रो लोकांची स्थिती हिंदुस्थानातील अस्पृश्य वर्गाप्रमाणेच होती. त्यांची गुलामगिरी कायद्याने प्रस्थापित केलेली होती. तुमची गुलामगिरी धर्माने प्रस्थापित केलेली आहे, एवढाच काय तो फरक आहे. या निग्रोंची त्या गुलामगिरीतून सुटका करण्याकरिता अमेरिकेतील काही सुधारक प्रयत्न करीत होते. पण हिंदू समाज सुधारकांची आणि निग्रोंची सुटका करणाऱ्या अमेरिकेतील गोऱ्या सुधारकांची तुलना करता येईल का?
काळ्या सिद्दी लोकांची गुलामगिरीतून सुटका व्हावी म्हणून आपल्याच रक्तामासाच्या गोऱ्यांशी अमेरिकन सुधारवाद्यांनी तुंबळ युद्ध केलं. त्यांना गुलामगिरीत ठेवावे असे म्हणणाऱ्या असंख्य गोऱ्या लोकांचे प्राण घेतले व आपल्यापैकी असंख्य लोकांच्या प्राणाची आहुती दिली. त्या प्रसंगाचे वर्णन इतिहासातून वाचले आणि आमच्या समाजसुधारकांचे चित्र डोळ्यापुढे ठेवले म्हणजे कहा राजा कहा पोत राजा असं म्हणावं लागेल. सुधारक म्हणून म्हणवणाऱ्या हिंदुस्थानातील अस्पृश्यांच्या कैवाऱ्यास असे विचारणे प्राप्त आहे की अमेरिकेतील गोऱ्या लोकांनी निग्रोंच्या सुटकेकरिता जी आपापसात यादवी केली तशी यादवी करण्यास तुम्ही सिद्ध आहात का? व सिद्ध नसलात तर सुधारणेच्या व्यर्थ वल्गना करण्यात काय हशील आहे? हिंदूमधले फार मोठमोठाले मोठे अस्पृश्यांच्या उन्नतीकरता झटणारे म्हटले म्हणजे महात्मा गांधी. त्यांची मजल किती लांब जाऊ शकते. इंग्रज सरकारविरुद्ध निशस्त्र प्रतिकाराचा लढा लढवणारे महात्मा गांधी अस्पृश्य वर्गावर जुलूम करणाऱ्या हिंदूंचे मन देखील दुखायला तयार नाहीत. त्यांच्या विरुद्ध सत्याग्रह करायला तयार नाहीत. इतकंच नव्हे तर त्यांच्या विरुद्ध कायदेशीर इलाज करायला देखील तयार नाहीत. या सुधारकांचा काय उपयोग आहे मला कळत नाही. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.